साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे 104वी जयंती. या या जयंतीनिमित्त सुजलाम सुफलाम अशी ही जयंती होणार आहे, जेणेकरून आता भूत भविष्यात असं जयंतीचं आमची तयारी झालेली आहे. ह्या जयंतीमध्ये पूर्ण निर्व्यसनी आणि सगळे सुशिक्षित कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आणि ह्या जयंतीला कुठेही गालबोट न लागता आमचा एक दिवाळी म्हणून आम्ही एक उत्सव साजरी करणार आहोत. ह्या जयंतीमध्ये सर्वप्रथम आपल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती त्यापाशी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमित देशमुख साहेब हे येणार आहेत. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण आहे अमित देशमुख साहेबांच्या हस्ते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष या बैठक आहेत कार्यक्रमाला. तसेच ह्या जयंतीचा एक मुख्य भाग म्हणून ह्या बारीला समाजभूषण पुरस्कार ह्या जयंतीच्या वतीने देण्यात येणार आहे आणि तोही चांगल्या प्रतिष्ठित माणसाला देण्यात येणार आहे. आणि प्रत्येक भागातून भव्य दिव्य मिरवणूक संपूर्ण शहरातून निघणार आहे. अन्नदान प्रत्येक भागात आहे आणि सार्वजनिक जयंतीच्या वतीने रक्तदान शिबिर आपण लावलेलं आहे आणि शालेय साहित्य वाटप, गोरगरीब विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप असे सामाजिक उपक्रम आम्ही लावण्यात आलेले आहे. संख्येने आपल्या आई, बहीण, लहान लेकरं, ह्या पूर्ण फॅमिली जयंतीमध्ये सामील हो आणि त्यांचीही आपण काळजी घेऊ. कुठेही धक्का बुक्का न लागता व्यवस्थित लेकरावाशी, महिलावाशी काळजी घेऊ आणि हा व्यवस्थित आपला हा उत्सव सण आपण साजरी करू. आणि त्यामुळे मी यांच्या सार्वजनिक जयंतीचा अध्यक्ष म्हणून मी संपूर्ण लातूरकरांना, संपूर्ण समाजांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.